आंध्रा महासभा अध्यक्ष कोंडा रेड्डी, सरचिटणीस यापुरम वेंकटेश विजयी. मुंबई, हिंदू कॉलनी, दादर, मुंबई येथील तेलुगू भाषिक लोकांची मुंबई शहरातील नामवंत संस्था दी मुंबई आंध्र महासभा आणि जिमखाना कार्यकारी समितीची निवडणूक 29 सप्टेंबर रोजी संपन्न. या संस्थेच्या निवडणुकीला एक सिद्धी साई पॅनल, दोन प्रगती पॅनल, तीन जय श्रीराम पॅनल उभे होते. सिद्धी साई पॅनलमधून 15 उमेदवार आणि प्रगती पॅनलचे सहा उमेदवार विजयी झाले. एक खजिनदार व एक सहसचिव पदाची निवडणूक बिनविरोध झाली. संस्थेचे 3000च्या वर सभासद असून 1282 सभासदांनी मतदान केले होते. मतदान अधिकारी अनुमाला सुभाष यांनी विजयी उमेदवारांची नावे घोषित केली. निवडून आलेले विश्वस्त पदाधिकारी सदस्य याप्रमाणे: सिद्धी साई पॅनल मंथेना रमेश, विश्वस्त, सिद्धी साई पॅनल. कस्तुरी हरिप्रसाद, विश्वस्त, सिद्धी साई पॅनल. संगम एकनाथ, विश्वस्त, सिद्धी साई पॅनल. एम कोंडारेड्डी, अध्यक्ष, प्रगती पॅनल. यापुरम व्यंकटेश, सरचिटणीस, सिद्धी साई पॅनल. वेमुला मनोहर, खजिनदार, बिनविरोध, सिद्धी साई पॅनल. ताल्ला नरेश, उपाध्यक्ष, सिद्धी साई पॅनल. गाजंगी व्यंकटेश, उपाध्यक्ष, सिद्धी साई पॅनल. बोम्माकंटी कैलास, उपाध्यक्ष. कटुकम गणेश, सहसचिव. अल्ले श्रीनिवास, सहसचिव, प्रगती पॅनल. सौ मच्छा सुजाता, सहसचिव, बिनविरोध, प्रगती पॅनल. कार्यकारिणी सदस्य: कोकुला रमेश, सिद्धी साई पॅनल. शेरला प्रल्हाद, सिद्धी साई पॅनल. सौ क्यातम सुवर्णा, सिद्धी साई पॅनल. कुचना बालकृष्णा, सिद्धी साई पॅनल. चिलवरी गंगादास, सिद्धी साई पॅनल. पिचुका रत्नमाला, प्रगती पॅनल. चिलुका विनायक, प्रगती पॅनल. अल्लाम नागेश्वरराव, प्रगती पॅनल. या निवडणुकीचे वैशिष्ट्य: एक अध्यक्ष रेड्डी, एक कार्यकारी समिती सदस्य राव सोडून विजयी झालेले विश्वस्त पदाधिकारी सदस्य एकूण 19 पद्मशाली समाजाचे आहेत. यापुरम व्यंकटेश हे मुंबई प्रांतीय पद्मशाली संघम सरचिटणीस पदावर असून ते आंध्र महासभेत चौथ्यांदा सरचिटणीस म्हणून निवडून आले आहेत. आंध्र महासभा प्रतिष्ठा वैभव राखणार. विरोध फक्त निवडणूकपुरता असतो. आंध्र महासभा एक सर्वोच्च सामाजिक व्यासपीठ असून सर्व सभासदांना बरोबर घेऊन संस्थेचा कारभार करणार, असे निवडणूक जिंकल्यानंतर नवनिर्वाचित सरचिटणीस व्यापुरम यांनी सांगितले. मुंबई शहर, उपनगर, भिवंडी, पनवेल, नवी मुंबई तसेच आंध्र प्रदेश, तेलंगणा राज्यातून मुंबईत येऊन सभासदांनी मतदान केले. बाहेरगावाहून मुंबईत येणाऱ्या लोकांसाठी परवडणाऱ्या दरात राहण्याकरिता महासभेच्या इमारतीत 100 लोकांची सोय होईल अशा 10 वातानुकूलित खोल्या व लग्नकार्यासाठी हॉल भाड्याने दिला जातो. विजयी उमेदवारांचे अभिनंदन. पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा. श्रीनिवास भीमनाथ, मुंबई.
डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता: गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. Mobile number 9372576870, 9370904242.